दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांना दहा लाख एकवीस हजारांची आर्थिक मदत करणारा कैवारी दिवाळी जवळ आली की सगळीकडे उत्साहाचं वातावरण असतं परंतु याचवेळी अनेक शेतकरी मात्र महापुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या संसाराच्या ओझाखाली निसर्गाच्या लहरीपणामुळे झालेल्या नुकसानीत अडकलेले असतात दिवाळीचा सण उजळवण्यासाठी त्यांच्याकडे ना पुरेसा पैसा असतो ना समाधान अशा वेळी तो, तो तो, की की कैवारी ठरतो हा कैवारी शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी थोडीशी शे आर्थिक मदत देतो असाच एक कैवारी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी झालेल्या पूरग्रस्त परिस्थितीमुळे हजारो शेतकरी हतबल झाले होते अशा परिस्थितीत थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून आर्थिक मदत शेतकऱ्यांना केल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे शे प्राण वाचवण्याचं पवित्र कार्य बारामती तालुक्यातील ज्ञानसागर गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सागर मानसिंग आठवळे यांच्या पुढाकारातून शाळेतील विद्यार्थी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्गांनी केले आहे एवढेच नाही तर इतर अनेक पूरग्रस्त शेतकऱ्यांना धीर देण्याचं काम त्यांनी केलंय शिवार पाच लाख रुपयांचं आर्थिक दिलंय व मुख्यमंत्री सहायता निधीसाठी लाख रुपयांची आर्थिक मदत देऊ या महापुराच्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना भर दिवाळीच्या तोंडावर ध्यानसागर गुरुकुलच्या माध्यमातून दहा लाख एकवीस हजार रुपयांची आर्थिक मदत करून सामाजिक बांधिलकीची जाणीव निर्माण देणारा एक आदर्श महाराष्ट्र समोर ठेवला आहे या छोट्या मदतीचा अर्थ त्या शेतकऱ्यांसाठी फार मोठा असतो त्यांच्या घरात दिव्यांची पणती लागते मुलांच्या चेहऱ्यावर हास्य येतं आणि थोडं सुखाचं श्वास घेता येतं Subscribe now and press the bell icon. Never miss an update.